Welcome to A.C.S. Police Crime Squad Online Portal News. <laughs> आहे आणि ऑन कॅम्पस डिसिप्लिन किंवा ते स्टुडेंट्स म्हणून हे जे इश्यू समोर येत आहेत त्यांना कसे डिसिप्लिन करता येते आणि कॉलॅबरेटिव्ह पार्टनरशिप म्हणजे पूर्वी सिटी स्टुडंट बॉडीज आणि एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे मॅनेजमेंट हे सगळे मिळून यामध्ये परिणामकारक सुधारणा कसे आणता येईल महिला सुरक्षाचे विषय असतील सायबर सुरक्षाचे विषय असतील नियमांचे पालन करायचे विषय असतील ड्रग अब्युजचे पूर्णपणे झिरो टॉलरन्सचे दृष्टिकोनातून काय काय स्टेप्स घेता येईल अशा वेगवेगळ्या विषयावर विस्तृत चर्चा झाली बरेचसे कॉलेजचे मुले पण त्याचे त्याचे एक्सपेक्टेशन एकस्टे आणि प्रेझेंटेशन दिले गॅस प्रतिष्ठेत आणि एक चांगली चर्चा झाली आणि पुढचे रोडमॅप रेझोलूशन काय काय स्टेप्स हे एज्युकेशनल स्टुडंट घेणार आहेत याची एक चर्चा झाली आणि मला विश्वास आहे की ओव्हरऑल जे स्टुडंट कम्युनिटी आहे ते अंदाजे चार ते पाच लाखाची संख्यामध्ये पुणे शहरात आहे किंवा त्यापेक्षा पण जास्त असतील यामध्ये कशी एक डिसिप्लिन निर्माण करता येते या दृष्टिकोनातून घेण्यात आलेले आहे मला पूर्ण विश्वास आहे की याचे चांगला परिणाम चांगली फायदा यामध्ये सर शाळा कॉलेजमधील गुन्हेगारी प्रवृत्ती आता वाढताना दिसत त्या थांबवण्यासाठी काय उपाययोजना करतील किंवा अंमली पदार्थाचा वापर देखील वाढताना दिसतोय त्याविषयी सांगितले ऑलरेडी जे कायदे

याच्यामध्ये चांगला एक फरक पडेल चांगला सुधारणा होईल चांगली परिणाम होईल याचा मला पूर्ण विश्वास आहे तर सायबर सिक्युरिटी लागलेले आहेत बरोबर आहे सायबर सेफ्टी सायबर सिक्युरिटी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे यामध्ये सोशल मीडिया मीडियाचे माध्यमातून महिलांवर होणारे गुन्हे असतील किंवा ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर होणारे फ्रॉड्स असतील किंवा इतरचे सायबर वर्ल्डमध्ये जे गुन्हेगारी आहेत याचे एक प्रिव्हेंशन करण्याची दृष्टी प्रिव्हेंशन करणे अत्यंत महत्त्वाचे आणि त्यासाठी अवेअरनेस कॅम्पेन्स अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टिकोनातून पण फ्लेक्स लावण्यात आलेली आहे आणि आता आमची जे सायबर अँबॅसिडर्स वेगवेगळे एज्युकेशन सोबत एक पार्टनरशिप करतील इंटरॅक्शन करतील त्यामध्ये अवेअरनेस वाढवण्याची दृष्टिकोनातून किंवा आज सोशल मीडिया इन्फ्लुएन्सच मोठे संख्येने होते यांचे माध्यमाने कसे अवेअरनेस आणखी चांगल्या रीत्याने करता येईल ही पण आज चर्चा झालेली आहे आणि त्याच्यापर्यंत प्रकरण जबाबद्यांचे जबाब नोंदवण्यात आलेली आहे ते जबाबांचे अवलोकन सगळे दस्तावेज पडताळणी ऑलरेडी झालेली आहे ते त्याबद्दल कोर्टचे निर्णय तपासाचे एरिया तपास ऑलरेडी सर्व दिशेची चालू आहे आणि शेवटी काय काय भेटले आणि काय काय व्हायलेशन झालेली आहे याची एक शेवटचे कन्क्लुजनवर पोहोचण्याची काम तपास पथक करत आहे याबद्दल पुढची आता तपास बरेचसे लोकांचे जबाब नोंदवणे बाकी आहे सगळ्यांचे जबाब नोंदवल्यानंतर एक शेवटचे की काय प्रत्यक्ष घडलेली आहे काय काय एलिशन्स किंवा व्हायलेशन झालेली आहे त्याबद्दल त्या निष्कर्ष आता हे आपण नाव सांगितले त्याची काल जबाब घेण्यात आलेली आणि म्हणजे याचे जबाबाचे अवत केल्यानंतर त्यांचे जवाब आता नोंदवण्यात आलेले नोटीस इश्यू करण्यात आलेली आहे ते आता एक्झॅक्टली कधी येणार आहे त्याबद्दल मला सध्या कल्पना नाही आहे परंतु त्या लोकांना नोटीस देण्यात आली होती त्यांचे जवाबासाठी त्यांचे काही प्रतिनिधी आले होते त्यांनी जवाबा देण्यासाठी काही वेळ मागितले होते त्यांना वेळ देण्यात आलेली आहे ते दोनशे सत्तर पंचहत्तर अंदाजात जे लोक आहे त्याचे जबाब नोंदवण्यात येतील मी आता त्याबद्दल सध्या टिप्पणी करणे शक्य नाहीये त्यांची जबाब नोंदवण्यात आलेली आहे त्यापैकी किती खरं आहे किती काय आहे ते सध्या मला टिप्पणी करणे शक्य नाही आहे सगळ्या जबाब मिळाल्यानंतर एक्झॅक्टली घटनास्थळ समजेल आणि त्यामध्ये कोण काय बोलते किती खराब बोलते किती खोटा बोलते त्यावेळी टिप्पणी करणे करण्यासाठी शंबर टे शॉर्ट टर्म मेजर्स बिग टर्म मेजर्स लॉन्ग टर्म मेजर्स ये वेगवेगे भागा मे एक्शन प्लैन डि साइन कर शॉर्ट टर्म मेजर्स इम्लमेंटेशन सु खूब विश्वास है कि आम सफलता मिले